नमस्कार काका, तुमचं नाव काय?
माझं नाव अरविंद नारायण ठाकूर.
कुठून आलात तुम्ही?
मी दहिसरवरून आलेलो आहे, मुंबई दहिसर बोरिवलीवरून आलेलो आहे.
बरं, मग आज आता तुम्ही इथे कोणता मसाला घेतलाय आणि किती किलो घेतला?
आता आम्ही पाच किलो मसाला घेतलेला आहे, पण तो तिखट मसाला म्हणजे आमच्या आवडीनुसार असा आम्ही मसाला बनवायला घेतलेला आहे. पण मला इकडचं एक एक वैशिष्ट्य मला वाटतं की त्यांना अंदाज चांगला असतो, त्या अंदाजाने आपल्याला ते सामान देत असतात आणि आपल्या समोर जे काही वजन वगैरे करायचं असतं सामानाचं, ते वजन करून अगदी व्यवस्थितपणे देतात. दुसरी गोष्ट म्हणजे इथे येणाऱ्या गिरायकांसाठी बसण्याची सोय व्यवस्थितपणे केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या डोक्यावर सुद्धा छत ठेवलेलं आहे आणि शांतपणे आणि आनंदाने उत्साहाने असं आहे ते म्हणा ना, एक गोष्ट म्हणाल तर त्यांच्या लालबागचा राजाचा साथ आहे असं म्हणावं लागेल.
बरं, मग तुम्ही आता किती वर्ष इथे G W Khamkar मसाला?
खरं म्हटलं तर मला ही ऍड समजल्यानंतर माझं पहिलंच वर्ष आहे आणि शोधत मी आलेलो आहे, G W Khamkar मध्ये आलेलो आहे.
बरं, मग तुम्हाला कुठून कळलंय G W Khamkar?
मला आजच तिसऱ्या पार्टीकडनं समजलं की बाबा तिथे जाऊन एकदा बघा तुम्ही तो मसाला. तर माझं पहिलंच वर्ष आहे, मी आलेलो आहे.
पण मग तुम्ही डायरेक्ट पाच किलो मसाल्यांची ऑर्डर दिली, इतका विश्वास?
हो हो नक्कीच विश्वास पटला, कारण त्यांच्या बोलण्यावरून आणि ते त्यांचं सामान वगैरे बघितलं, सर्व फ्रेश आहे. दिलेले सामान जे काही असतं ते अगदी वजन माप वगैरे व्यवस्थित असल्या कारणाने कुठलाही असा काही प्रॉब्लेम आलेला नाहीये.
बरं, मग तुमच्या डोळ्यासमोर अगदी मसाला कुठून मिळतोय?
हो, अगदी डोळ्यासमोर आपल्याला वजन करून देत आहेत. कुठला आपण ज्या म- जातीचे ज्या ह्याचे आपण पैसे मोजलेले आहेत त्या स्वतःच माल तोच माल दिला जातो.